गुजरातचा बिबट्या महाराष्ट्रात सोडला, गावकऱ्यांचा विरोध. सविस्तर वृत्त. गुजरात वन विभाग महाराष्ट्रातील आदिवासींच्या जीवावर उठले आहे का? आधीच तळोदा अक्कलकुवा तालुक्यातील सात आदिवासी बांधव बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले आहेत. हे काही कमी आहे का? तर गुजरातचे बिबटे महाराष्ट्रात चोरी छुपे सोडतात असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. गुजरात राज्यात वन विभागाने पकडलेले बिबटे केवडिया मार्गे लपतछपत महाराष्ट्र वन विभागाच्या हद्दीत घुसखोरी करत बिबटे सोडण्यासाठी आलेल्या गुजरातचे वन अधिकारी यांना स्थानिक रहिवाशांनी माघारी फिरण्यास भाग पाडले. गुजरात वन विभागाचे अधिकारी मणिबेली परिसरातील वनक्षेत्रात बिबटे सोडायला आले असता गावकऱ्यांनी विरोध केला. शाब्दिक चकमक उडाली. स्थानिकांचा पराकोटीचा विरोध पाहता गुजरातच्या वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी काढता पाय घेतला. आम्हा आदिवासींना गुजरात सरकार मारण्याचा प्रयत्न करत आहे का, असा प्रश्न उपस्थित केलाय. नूरजी वसावे यांनी याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत प्रतिक्रिया दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, प्रतिनिधी रसिक गावी.
सतरा रोजी माणिबिली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये अ, पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी अ, मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं अ, सिंहस्त्र जनावरे सोडून लोकांना अ, एक प्रकारे अ, त्यांचा अ, मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.